सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आषाढी वारी दोन हजार पंचवीस. पावसाच्या सरी, टाळमृदुंगाचा नाद, अख्खं महाराष्ट्र वारीमय होणारा तो क्षण जवळच आला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांची वारी आषाढ महिन्यात पंढरपूरला निघतात. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे असून एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष असतो. शास्त्रानुसार प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी साजरी करण्यात येते. पंधरवाड्यात एक म्हणजे महिन्यामध्ये दोन याप्रमाणे एका वर्षात चोवीस एकादशी येतात आणि त्या भगवान विष्णूंच्या कन्या आहेत. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात असतो. आषाढी एकादशीला भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला आषाढी एकादशी म्हणजेच शयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर झोपी गेलेले भगवान विष्णू हे कार्तिक महिन्यातील एकादशीलाच जागे होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे ही एकादशी प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हे चार महिने म्हणजे चातुर्मास म्हणून मानला जातो. नाही म्हणजे देवच नाही, तो कोठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली. सूर्य वृत्रासुर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. या दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात. भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचे मोठेपण सांगणारी ही एक पुरातन कथा आहे. या कथेमध्ये भक्त प्रल्हादांची माहिती आहे, ती आपण दोन भागांमध्ये जाणून घेणार आहे. तर भक्त प्रल्हाद सर्वांना माहीतच आहे. त्यांच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कुणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व अनाचार करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले.
साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा एका भाग दोन या भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी.